ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण परमपूज्य परमहंस स्वामी स्वरूपानंद यांच्या सहवासात हा श्रीयुत बाळकृष्ण दामोदर भट पुणे यांचा लेख ऐकणार आहोत. श्रीयुत बाळकृष्ण दामोदर भट हे लिहितात, आमच्या घरातील सर्वजण स्वामी स्वरूपानंद यांचे अनुग्रहित आहेत. माझे बोरिवली येथील बंधू कै विश्वनाथ दामोदर भट हे परमपूज्य स्वामींचे अनुग्रहित होत. ते स्वामी भक्त साधक होते व त्यांनी एक पारमार्थिक स्थान प्राप्त केले होते. मला परमार्थाची आवड असल्यामुळे माझ्यावर त्यांचा फार लोभ होता. मला एकदा म्हणाले की बाळू, तुला एका अधिकारी सत्पुरुषाचे दर्शन देतो. मला आता तारीख महिना नक्की आठवत नाही, पण साधारण एकोणीसशे साठ साली ते मला स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाला घेऊन पावस येथे गेले. प्रथम भेटीतच स्वामी म्हणाले, बाळकृष्ण, जायची घाई नाही ना, आता आले आहात तर चार दिवस येथे राहा. त्याप्रमाणे आम्ही राहिलो. ते चार दिवस स्वामींच्या सहवासात अगदी आनंदात गेले. दररोज प्रार्थनेला बसताना ते मला बरोबर घेत असत. त्याच वेळी मी शंकराचा जप करतो हे त्यांनी ओळखले आणि मला म्हणाले, तुमचं तुम्ही करा, माझे मी करतो. दररोज थोडा वेळ ते माझ्याकडून थोडे वाचन करून घेत असत. ते सर्वज्ञ असल्यामुळे मी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या परंपरेतील आहे हे त्यांनी ओळखले व श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचनांचे पुस्तक मला देऊन ते उघडा आणि काय येते ते वाचा असे सांगितले. ते प्रवचन नामस्मरणात स्वतःला विसरले त्यांनाच मी कोण आहे हे समजले. तारीख अठ्ठावीस जुलैचे ते प्रवचन होते. ते मी पूर्ण वाचले, पण शेवटची तळटीप वाचली नाही. स्वामी म्हणाले, बाळकृष्ण, शेवटची टीप वाचली नाहीस, ती वाच.
ती होती भगवंताची दृश्यातील खूण म्हणजे नाम. असे नामात प्रेम असावे. एक दिवस दादू मिया यांचं लिखाण माझ्याकडून त्यांनी वाचून घेतलं. श्वासावर जप कसा करावा ते सांगून प्रत्येक श्वास एक धागा आहे, त्यांनी एक सुंदर शाल बनवून ती शेवटी परमेश्वराला अर्पण करावी असा उपदेश केला. दररोज संध्याकाळी स्वामी खुर्ची टाकून अंगणात बसत, मलाही जवळ बसवत असत. माझा पिंड पारमार्थिक असल्यामुळे आपण नोकरी पत्करली ते चुकले असा विचार माझ्या मनात आला. त्यावेळी स्वामी म्हणाले, जग हे मोठं नाट्यमंच आहे. आपल्याला जे काम आलं ते आपण व्यवस्थित करावे, कारण ती परमेश्वराची इच्छा आहे. खलनायकाला लोक दगड मारतात तेव्हाच त्याचे काम उत्कृष्ट होते. रात्री आम्हा सर्वांना बरोबर घेऊन स्वामी जेवण घेत असत. स्वामींचे जेवण म्हणजे एक प्रसादाची वाटी दूध आणि एक मूठ भात एवढंच होतं. ते पाच मिनिटात जेवून उठले आणि म्हणाले, आमचं जेवण एवढंच, तुम्ही भरपूर जेवा. त्यावेळी डाळिंबीची उसळ आणि आमटी होती हे माझ्या पक्के लक्षात आहे. त्यावेळी आंब्याचा सीझन होता. आम्हाला जाताना आंब्याचा मावा द्यावा असे स्वामींनी देसाई कुटुंबाला सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी तो आम्हाला दिला. त्यानंतर चार पाच वर्षांनी आम्ही तिघे बंधू स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाकरता पावस मुक्कामी गेलो होतो. त्यावेळी दोन दिवस आम्ही राहिलो. तेव्हाचा एक अनुभव लिहिण्यासारखा आहे. आम्ही बाहेर पडवीत झोपलो होतो, पण उशी नसल्यामुळे मला काही झोप येत नव्हती. परक्या ठिकाणी अशी मागणी करणं योग्य नाही म्हणून मी गप्प होतो. रात्री दहा ते अकराच्या सुमारास स्वामी स्वतःच्या खोलीतून उठून काळोखात माझ्याजवळ आले व त्यांची स्वतःची उशी त्यांनी मला दिली व म्हणाले, झोप येत नाही, सवयीचा परिणाम. त्या उशीवर श्रीराम ही अक्षरे रेशमी धाग्याने विणली होती हे माझ्या पक्के लक्षात आहे.
यात माझा मोठेपणा नाही, पण संत पुरुष किती दयाळू असतात आणि शिष्याची त्यांना किती काळजी असते त्याची प्रचिती आली. माझे दोन बंधू शेजारी झोपले होते हे त्यांना कळले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. स्वामी मला प्रार्थनेच्या वेळी दररोज बरोबर घेत असत. एक दिवस त्यांनी बोलावून सुद्धा मी गेलो नाही, कारण आमचा एक अलिबागचा स्नेही आला होता. त्याच्याशी गप्पा मारण्यात मी दंग होतो. प्रार्थनेनंतर स्वामी म्हणाले, तुम्ही आज आले नाहीत. तेव्हा मी म्हणालो, एका मित्राशी बोलत होतो. त्यावर स्वामी म्हणाले, व्यवहार असाच चालतो, आपण आपली वेळ चुकवू नये. त्यावर मी विचारले, ठराविक वेळेवर स्वामी तुमचा एवढा जप जोर का? ते म्हणाले, प्रोफेसर रानडे त्यांच्या साधनेच्या वेळी उशीर झाला तर ते रस्त्यातून धावत धावत जात असत. एका ठराविक वेळी साधना केली की चित्त एकदम एकाग्र होते आणि अधिकचा वेळ लागतो तो लागत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, पहिले वळण इंद्रिया सकळा. आमचे मामा कै लक्ष्मण रामचंद्र फडके उर्फ अमलानंद हे स्वामींचे उत्तराधिकारी आणि फार थोर पुरुष होते. ते स्वामींना म्हणाले, माझा एक भाचा गोंदवलेकर परंपरेत गेला आहे. स्वामी म्हणाले, मामा तो योग्य ठिकाणी आहे, माझी त्याच्यावर नजर आहे. हे ऐकल्यावर मामांनी तो विषय सोडला. एक आठवण अशी की मी कलेक्टर कचेरीत अलिबाग येथे नोकरीला असताना आमचे रेसिडेंट डेप्युटी कलेक्टर पाटील साहेब म्हणून होते. त्यांना निवृत्त होण्यास फक्त एक आठवडा उरला होता. मी एकदा सहीला कागद घेऊन गेलो असता ते म्हणाले, भट, माझी एक इच्छा अपुरी राहिली आहे, वाईट वाटते. कोकणात नोकरी करून एका महान संताचे दर्शन मला घेता आले नाही. त्यावर मी म्हणालो, तुमची इच्छा आहे ना, निराश होऊ नका.
मी व्यवस्था करतो. आमचे एक मित्र वाळिंबे यांच्या मदतीने मी एक स्पेशल एस टी बुक करून सर्व स्टाफ घेऊन पावस मुक्कामी गेलो. तेव्हा स्वामी आजारी असून पडून राहत असत आणि फक्त ओम सोहम म्हणून हाताने आशीर्वाद देत असत. सर्व लोकांचा दर्शनाचा कार्यक्रम झाला आणि सर्व खोलीबाहेर आले. पण स्वामींनी एक वाक्य तरी बोलावे अशी पाटील साहेबांची तीव्र इच्छा होती, म्हणून ते नाराज झाले. त्यानंतर दहा मिनिटांनी स्वामींनी निरोप पाठवला की अलिबागचे काळे कोटवाले साहेब आले आहेत, त्यांना आत पाठवा. ते आत गेल्यावर स्वामींनी आपल्या सर्व ग्रंथाचा गठ्ठा त्यांच्या समोर ठेवून त्यावर हात ठेवला आणि एकच वाक्य उच्चारले, मी यात आहे. पाटील साहेबांना अतिशय आनंद झाला आणि आपल्या जीवनाचे सार्थक झाले असे वाटले. ते आनंदाने नाचले. मी एक सर्वसामान्य माणूस आहे. परमपूज्य परमहंस स्वामी स्वरूपानंद यांच्यासारख्या महान संतांचा एवढा सहवास लाभणे ही गोष्ट महान पूर्व पुण्याशिवाय शक्य नाही, एवढेच मी म्हणेन. या ठिकाणी हा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.